मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात वाऱ्याच्या वेगाने गोष्टी आणि घडामोडी घडताना दिसत आहेत. निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. काल संध्याकाळी विदर्भामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची गाडी फोडून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि आता अत्यंत खळबळजनक अशी बातमी आपल्या समोर येते. इव्हन आपल्या सगळ्यांनी ती पाहिली असेल. राष्ट्रीय सचिव असलेल्या vinod tawde यांना 5 कोटी रुपयांसह विरारच्या विवांत या हॉटेलमध्ये बविआच्या कार्यकर्त्यांनी अडकवून ठेवलेलं आहे. प्रचार तर काल संध्याकाळी संपलेला आहे आणि असं असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री बदलला तर vinod tawde यांचा चेहरा असेल अशी चर्चा असताना अचानक vinod tawde हे बविआच्या कार्यकर्त्यांना विरारमध्ये पैशांसहित सापडतात, त्यांच्याकडे काही डायरी सापडते. हे सगळं काय प्रकरण आहे आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय काय होणार आहे यातल्या सगळ्या गोष्टी अगदी पूर्णपणे नाही पण संक्षिप्त स्वरूपात यथाशक्ती सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एव्हाना सगळीकडे महाराष्ट्रात धमाल उडालेली आहे, गोंधळ उडालेला आहे आणि कोणाला आपण काय बघतोय, काय ऐकतोय, काय करतोय हे समजेनासं झालेलं आहे. मी कालचा व्हिडिओ केला होता तेव्हा अनेकांनी फोन करून, प्रत्यक्ष मेसेज करून किंवा आमच्या साईटवर आणि आमच्या सगळीकडे की जी भूमिका किंवा जी गोष्ट मी मांडली होती त्याचं कौतुक केलं होतं. ते काय होतं तर राज्यामध्ये महायुती अडचणीत आहे, मोदी आणि योगी हे दोघंही फ्लॉप ठरलेत असा आपला व्हिडिओचा विषय होता आणि तोच विषय जणू काही बरोबर करण्यासाठी ही गोष्ट घडली आहे का असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. vinod tawde हे नेहमी स्वतःमध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन यांना बघत असतात. त्यांच्या पद्धतीत स्टाईल, त्यांच्या पद्धतीत जनसंपर्क, त्यांच्या पद्धतीत राजकारण करण्याची एकूणच ओढ आणि आसक्ती या सगळ्याचा विचार करत असलेले vinod tawde हे मूळचे आहेत कोकणातले. त्यांना मागच्या वेळेला निवडणुकीचं तिकीट मिळालं नाही, पण दुसऱ्या दिवशीपासून ते भाजपच्या कामामध्ये स्वतःला गुंतवून घेऊ शकले आणि आत्ता ते सध्या राष्ट्रीय सचिव आहेत. राष्ट्रीय सचिव दर्जाचा इतका मोठा नेता म्हणजे स्वर्गीय प्रमोद महाजनांनंतर राष्ट्रीय सचिव होण्याचा मान हा महाराष्ट्रात विनोद तावडेंना मिळाला आहे. आणि ते vinod tawde विरारच्या विवांत हॉटेलमध्ये दुसऱ्या मजल्यावर पैशांसहित आढळून आले, सापडले, दृष्टीस पडले असं आपण म्हणू शकतो. आता यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, गेले 2.5 तास इथल्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडकवून ठेवलेलं आहे, त्यांना बसवून ठेवलेलं आहे. पोलीस तिथे पोचलेले आहेत, आमदार हितेंद्र ठाकूर हे तिथे पोचलेले आहेत, क्षितिज ठाकूर हे तिथे पोचलेले आहेत आणि हा सगळा तिथे कल्ला सुरू आहे. आता हा कल्ला हे तर तुम्ही वर्तमानपत्र हे तुम्ही माफ करा दूरचित्रवाणीच्या पडद्यावर पाहिलं असेल, तुमच्या घरात तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये असलेल्या टीव्हीच्या स्क्रीनवर तुम्हाला हा सगळा गोंधळ दिसतोय. पण मी त्याच्या पलीकडची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. जर निवडणुकीचा प्रचार हा सोमवारी संध्याकाळी 6 वाजता संपलेला आहे, सगळ्या गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत, उद्या मतदानासाठी अख्खा महाराष्ट्र सज्ज होतोय, मग अशा वेळेला इतका मोठा भाजपचा नेता आणि तेही हितेंद्र ठाकूर यांचं होमपीच असलेल्या विवांतामध्ये पैशांसहित आढळून आला, ही टीप बविआच्या कार्यकर्त्यांना कोणी दिली हा माझा प्रश्न आहे. आता vinod tawde हे तिथे पोचले, ते तिथे पोचले त्यावेळेला त्यांच्याबरोबर राजन नाईक होते. आता हे राजन नाईक कोण आहेत, तर राजन नाईक हे भाजपचे तिथले जिल्हाध्यक्ष आहेत. ते कधीही हितेंद्र ठाकूर यांच्याशी उघड उघड पंगा घेत नाहीत आणि त्यामुळे ते स्वतः बांधकाम व्यावसायिक आहेत, ते बिल्डर आहेत. त्यांना सतत इथून विधानसभा लढवण्याची आस होती, गेल्या वेळेलाही होती. गेल्या वेळेला त्या तिथे प्रदीप रामेश्वर शर्मा या पोलीस अधिकाऱ्याला, म्हणजे ज्यांना सगळ्यांना आपल्याला प्रेक्षकांना माहित असेल, एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांना ही तिथून तिकीट दिली होती. आता सध्या प्रदीप शर्मा कुठे आहेत, तर तुरुंगात आहेत. आणि प्रदीप शर्मा तुरुंगात का गेलेत तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की अंबानींच्या घराखाली ज्या काही जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या होत्या, स्फोटकं ठेवली होती, त्याच दोषासाठी ते तुरुंगात आहेत. आता या प्रदीप शर्मांचं इथे बऱ्यापैकी प्राबल्य आहे, कारण हा नालासोपारा हा जो मतदारसंघ आहे, या नालासोपारा मतदारसंघामध्ये 30% उत्तर भारतीय आहेत आणि हा जो मतदारसंघ आहे इथे जी मतदारांची संख्या आहे ती जर आपण पाहिली तर ती 5.75 लाख म्हणजे 5,57,547 इतकी मतदारांची संख्या आहे. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वेळेला जितके मतदार होते त्यामध्ये आता वाढ झाली आहे आणि ती वाढ किती झाली आहे माहिती आहे का मित्र? ती वाढ झाली आहे 1,53,719 इतक्या मोठ्या प्रमाणात तिथे वाढ झालेली आहे. आणि हे इथे जे मतदार आहेत ते प्रामुख्याने उत्तर प्रदेशमधले आहेत. एक काळ असा होता की इथे कोकणी मतांचं प्राबल्य होतं, पण गेल्या काही काळामध्ये इथे मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीयांची संख्या इतकी वाढलेली आहे की तेच ठरवतात इथला आमदार कोण. आता हितेंद्र ठाकूरांचा जर आपण विचार केला तर हितेंद्र ठाकूर हे प्रत्येक वेळेला सत्तेच्या बाजूने राहिलेले आहेत आणि त्यामुळे ज्याची सत्ता तिकडे हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या मुलांची मालमत्ता असं तिथे दबक्या आवाजात बोललं जातं आणि त्यामुळेच हितेंद्र ठाकूरांना इथून कोणत्याही परिस्थितीत स्वतःला आणि मुलाला निवडून आणायचं असतं. आता क्षितिज ठाकूर यांचा जर आपण विचार केला तर क्षितिज ठाकूर यांना जर आपण मागच्या लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये इथून त्यांना जी काही आघाडी होती ती होती एक साधारण 57,360 इतक्या मतांची आघाडी होती. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर इथे बघा, हे दोघंही ठाकूर पिता पुत्र अडचणीत आले असते अशी परिस्थिती होती. ती का होती तर इथल्या या भागातले हितेंद्र ठाकूर यांचे नातेवाईक असलेले राजीव पाटील यांनी बंड केलं होतं आणि या राजीव पाटील यांचं बंड हे असं वाटत होतं की राजीव पाटील उभे राहतील, पण हितेंद्र ठाकूरांनी आपलं स्वतःचं वजन वापरलं आणि राजीव पाटील यांना इतक्या बेमालूमपणे शांत केलं की आता गेल्या काही दिवसांपासून, एक 8-1 दिवसापासून राजीव पाटील हे बोईसरला प्रचाराला निघून गेलेले असतात आणि त्यामुळे हा संपूर्ण बालेकिल्ला आता ठाकूर पिता पुत्रांकडे मोकळा सोडलेला आहे. आता राजन नाईक हे तिथून निवडून यावेत असं भाजपला वाटणं स्वाभाविक आहे, कारण ते जिल्हाध्यक्ष आहेत आणि असा एक एक उमेदवार, एक एक पदाधिकारी निवडून येण्यासाठी vinod tawde हे प्रयत्न करतायत. याचं कारण काय तर विनोद तावडेंनी काही दिवसांपूर्वी Maharashtra Times ला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं होतं की या निवडणुकीनंतर मुख्यमंत्र्यांचा नवा चेहरा राज्याला बघायला मिळेल. आता मुख्यमंत्री कोणाला व्हायचंय तर एकनाथ शिंदे यांना व्हायचंय. मुख्यमंत्री कोणाला व्हावंसं वाटतंय पण ते आता होणार नाहीयेत, देवेंद्र फडणवीस. आणि तिसरे तर तिसरा, चौथा, पाचवा असे तर खूप लोक पक्षात असू शकतात. महाविकास आघाडीकडून नाना पटोले यांना मुख्यमंत्री व्हायचंय, त्यांच्या आधी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचंय आणि या दोघांचं मुख्यमंत्री होऊन झालं की उरलेला जो काही काळ आहे तो आपल्या वाट्याला यावा असं बाळासाहेब थोरात यांनाही वाटतंय. आणि त्यामुळे इतके मुख्यमंत्री शर्यतीत असताना vinod tawde हे विरारच्या विवांत हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि या हॉटेलच्या संदर्भात किंवा हा जो सगळा परिसर आहे इथे हितेंद्र ठाकूर यांचा प्रभाव आहे. आणि आता इतका मोठा नेता इतके पैसे घेऊन जर तिथे असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो? याला फक्त इतकंच म्हणू शकतो, आ बैल मुझे मार. आणि त्यामुळे भाजपने जे काही किंवा भाजपच्या नेत्यांनी आणि विशेषतः vinod tawde हे स्वतःला भारतीय राजकारणाचे चाणक्य समजतात, तशी त्यांची कार्यशैली आहे, तसं त्यांचं वावरण आहे आणि आता तोच चाणक्य हा अडचणीत आलाय. इतकंच नव्हे तर सपशेल उतानी पडलाय असं आपण म्हणू शकतो. आता याच्यावर इथे vinod tawde आहेत, त्यावेळेला तिथे पोलीस आहेत, प्रसार माध्यम आहेत, जवळपास 1,500 ते 2,000 बवियाचे कार्यकर्ते हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर आणि त्याच्या खाली आजूबाजूला सगळीकडे आहेत. प्रचंड पोलीस अलर्ट आहेत, कारण vinod tawde हे राष्ट्रीय सचिव आहेत, एका देशातल्या नव्हे तर आशिया खंडातल्या सगळ्या प्रबळ आणि प्रभावशाली पक्षाचे. पण आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे की मुंबईपासून जवळच असलेल्या विरारमध्ये vinod tawde हे राजन नाईक यांच्या सहित पोचलेत, ही माहिती कोणी दिली असेल? तर ही माहिती भाजपमधल्या कोणीतरी दिली असेल, ही माहिती शिवसेनेतल्या कोणीतरी दिली असेल, किंवा ही माहिती या परिसरातल्या मविआच्या कोणत्या नेत्यांनी दिली असेल का? आणि जर मविआच्या नेत्यांनी दिली असेल तर सगळी व्यवस्था, सगळी यंत्रणा ही भाजपच्या हातात किंवा भाजप चालवत असलेल्या निवडणूक आयोगाच्या हातात असताना vinod tawde यांना इथून का सटकता आलं नाही, हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये हितेंद्र ठाकूर काय म्हणाले की विनोद तावडेंचे मला 25 वेळा फोन आले होते आणि 25 फोन आले होते आणि ते असं म्हणत होते की आता जे झालं गेलं ते विसरून जा आणि हे आता आपण इथेच संपवूया. आता हितेंद्र ठाकूर हे ज्या वेळेला विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला ते कोणाचे मित्र होते हे आपण पाहिलेलं आहे. आणि गमतीमध्ये आम्हा पत्रकारांशी विधान भवनाच्या परिसरात हितेंद्र ठाकूर भेटले त्यावेळेला ते काय म्हणाले होते? त्यावेळेला ते असं म्हणाले होते की विधान परिषदेच्या निवडणुका दर 6-8 महिन्यांनी झाल्या तरी आम्हाला आवडेल, वसई विरारवाल्यांना बरं पडतं. आता हे त्यांचं गमतीतलं विधान होतं, पण या सगळ्या निवडणुकांच्या प्रक्रियेमध्ये ते कोणाच्या शब्दाखातर कोणाला मतदान करतात हे आता एव्हाना सगळ्यांनाच कळून चुकलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे हे दोन्हीही पिता पुत्र जर राजीव पाटील निवडणुकीला उभे राहिले असते तर नक्कीच एखाद्या अप्रिय निर्णयाचे धनी झाले असते. पण भाजपच्या नेत्यांनी आणि विशेषतः पालकमंत्री असलेल्या रवींद्र चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी जी काही शिष्टाई केली, ती यशस्वी शिष्टाई केली आणि राजीव पाटील यांचा अडथळा हा ठाकूर पिता पुत्रांच्या मधून दूर केला गेला. आणि त्यानंतर आत्ता या निवडणुकीमध्ये जर राजन नाईक यांच्यासहित vinod tawde हे पैसे वाटप करताना सापडले असतील, दिसले असतील किंवा तिथे आता त्यांना थांबवून ठेवण्यात आलं असेल, तर ही माहिती कोणी दिली हा जो काही माझा प्रश्न आहे तो माहिती देणारा व्यक्ती किंवा ती व्यक्ती ही नक्कीच प्रभावशाली असणार. कारण त्या व्यक्तीच्या माहितीनंतर जर हितेंद्र ठाकूर हे तिथे पोचले, त्यांचे चिरंजीव क्षितिज हितेंद्र ठाकूर हे तिथे पोचले, तर माहिती देणाऱ्याच्या माहितीमध्ये तितकाच दम असला पाहिजे. आणि असा दम आता महाराष्ट्राच्या राजकारणात, महायुतीच्या सरकारमध्ये आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कोणामध्ये असेल हे आपले सुज्ञ प्रेक्षक जाणू शकतात. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय vinod tawde यांची ही टीप की ते विवांत या हॉटेलमध्ये आहेत, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर आहेत, तिथे राजन नाईक आहेत आणि त्यांच्याकडे पैसे आहेत, ही टीप कोणी दिली? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. पण इतकं खरं की आता एरवी पॉलिटिकल स्कूलचा स्मार्ट बॉय असलेले vinod tawde अर्थात भाजपचे विटी यांची आता विटी दांडू झाली आहे, इतकं स्पष्ट. आणि या सगळ्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत टप्प्याटप्प्याने आम्ही पोहोचवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, आपण सतत टाईम महाराष्ट्र बरोबर कनेक्ट राहा. अशीच पुढची माहिती जोपर्यंत आमच्यापर्यंत इतकी कॉन्क्रीट आणि इतकी ठोक आणि रोखचोक येत नाही तोपर्यंत आपण आमची प्रतीक्षा करत राहा. आणि हा व्हिडिओ जर आपण पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रजनांना आणि प्रियजनांना जरूर सांगा. धन्यवाद.